सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट ग्रामपंचायतमध्ये लाखाचा भ्रष्टाचार केल्याची तक्रार उपसरपंच आरिफ खान यांच्यासह इतरांनी बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रारीची दखल घेत चौकशी समिती स्थापन करून चौकशी करण्यात आली असता त्यात आरोपात तथ्य आढळल्याने देऊळघाट ग्रामविकास अधिकाऱ्याला एका आदेशान्वये निलंबित केल्याचे समजते. परंतु सदर निलंबन आदेशाची प्रत तक्रारकर्त्यांना देण्यात आली नाही. त्यामुळे उपसरपंच आरिफ खान, माजी पंचायत समिती उपसभापती मुश्ताक अहमद, माजी सरपंच गजनफर उल्लाह खान, विकास देशमुख, सखाराम पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष जुनेद खान, अनिस खान, शेख आरिफ यांच्यासह इतरांनी दिनांक 31 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता बुलढाणा पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्या कक्षातच ठिय्या आंदोलन सुरू केले. निलंबन आदेशाची प्रत देण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली होती. ग्रामविकास अधिकारी राजरत्न जाधव यांना निलंबित केल्याचा लेखी पत्र अखेर आंदोलनकर्त्यांना दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.